yawal तालुक्यातील डोंगरकठोरा येथे 191 वर्षापासूनची परंपरा असलेल्या 12 गाड्या सोमवारी मोठ्या उत्साहात ओढण्यात आल्या. होळीच्या पार्श्वभूमीवर येथे खंडोबा महाराजांच्या या 12 गाड्या ओढल्या जातात. तत्पूर्वी होळीच्या रात्री नवरथ बसवले जातात आणि दुसऱ्या दिवशी सायंकाळी स्वामीनारायण मंदिरपासून थेट खंडोबा महाराज मंदिरापर्यंत या 12 गाड्या ओढण्यात येतात. मोठ्या उत्साहात हा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. या 12 गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाकरिता मोठ्या संख्येत भाविक भक्तांची उपस्थिती होती. डोंगरकठोरा तालुका yawal येथे पारंपरिक पद्धतीने होळीच्या सणानिमित्ताने 12 गाड्या ओढण्यात आल्या. गावात 12 गाड्या ओढण्याची 191 वर्षाची परंपरा आहे. सोमवारी सायंकाळी 4:30 वाजता भगत नरेंद्र झामरे यांनी या 12 गाड्या परंपरेनुसार ओढल्या. गावात एक गाव एक होळी असा हा सण साजरा केला जातो. तर होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलीवंदनच्या दिवशी 12 गाड्या ओढल्या जातात. त्यासाठी होळीच्या रात्री नवरथ बसवले जाते. तेव्हा होळीच्या दुसऱ्या दिवशी दुपारी 4:30 वाजता वैद्यवाड्यातून देवकाठी घेऊन सांगवी रोडवरील खंडेराव मंदिरमध्ये व बस स्टॉपवरील सोमाबुवा यांच्या मंदिरात पूजा नैवेद्य देऊन भगत स्वामीनारायण मंदिराजवळ आले व तेथून या 12 गाड्या एकामेकाला बांधून त्यावर बसलेल्या भाविकांनी खंडेराव महाराजांचा जयघोष करीत त्या 12 गाड्या ओढण्यात आल्या. स्वामीनारायण मंदिर ते खंडेराव महाराज मंदिरापर्यंत या 12 गाड्या ओढण्यात आल्या. या कार्यक्रमाकरिता वैद प्रकाश झोपे, प्रभाकर झोपे, सुनील झामरे, धर्मा पाटील, यदुनाथ पाटील, नितीन झामरे, जयंत चौधरी, नितीन भिरुळ, योगेश ठोंबरे, चंदू ठोंबरे, सरपंच नवाज तडवी, उपसरपंच व police पाटील राजरत्न आढाळे, योगेश पाटील, सदस्य कल्पना राणे, कल्पना पाटील, दिलीप तायडे, जुम्मा तळवी, प्रदीप पाटील, खेमा पाटील, डालू पाटील, ऐश्वर्या कोलते, हेमलता जावडे, गणेश जावडे, रवी बराटेसह सामाजिक कार्यकर्ते लीलाधर जंगले, अरविंद पाटील, खुशाल कोळी, चंदन सोनवणे, कुणाल सोनवणे, विजय सोनवणे, समाधान तायडे, नथ्थू आढाळे आदींनी या संपूर्ण यात्रोत्सवकरिता परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात डोंगरकठोरा येथे होळी सणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित 12 गाड्या ओढण्यात आल्या.
शांततेत गेलो. एकदम मस्त झालं भाऊ.
आला रवीची आम्ही फोटो घेतला.
शांततेत गेलो. एकदम मस्त झालं भाऊ.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला तीन 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.